लाडूची रेसिपी तुम्हाला कशी वाटली व्हिडिओ पाहून जरूर सांगा. नमस्कार सर्वांना, मी Nikita pingle आणि माझ्या चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण वरईचे लाडू बनवणार आहोत. तर त्यासाठी मी साहित्य असं घेतलेलं आहे. इथे मी पाव किलो वरई घेतलेली आहे आणि दीडशे ग्रॅम साखर घेतलेली आहे, शंभर ग्रॅम तूप घेतलेलं आहे, गावठी तूप आहे, आणि हे मनुके घेतलेले आहे, बदाम घेतलेले आहे आणि वेलची पूड आहे ती मी ते सर्व मिक्स करताना घेणार आहे. तर हे वरई आता भाजून घ्यायची आहे आणि नंतर बारीक करायची आहे मिक्सरला आणि ही साखरसुद्धा बारीक करायची आहे. तर आता आपण वरई भाजून घेऊया. तर मी कढई तापायला ठेवली आहे आणि त्याच्यामध्ये आता ही वरई ना भाजून घ्यायची चांगली. वरई भाजून झालेली आहे, आता मिक्सरमध्ये बारीक करून घेत आहे. हे बघा, असं बारीक केलेलं आहे. तर हे एकदम बारीक नाही झालं तरी चालेल, थोडंसं रवाळ असलं तरी चालतं. आणि आता साखर बारीक करून घेते. हे जे बारीक केलेलं पीठ आहे ना वरईचं, ते आता आपण तूप टाकून भाजायचं आहे. तर आता असं तूप थोडं थोडं घ्यायचं आहे. आणि एकसारखं पीठ असं खालीवर असं हलवत राहायचं. हे बघा, असं हे रव्यासारखं भाजून घ्यायचं आहे. जसं आपण रव्याचे लाडू बनवतो ना तसेच प्रमाणे भाजून घ्यायचं आहे तूप टाकून टाकून. आणि गावठी तूप वापरायचं याच्यासाठी, तर लाडूला स्वाद चांगला येतो आणि चवीला चांगले लागतात लाडू. आणि हे लाडू ना तुम्ही कोणत्या पण उपवासाला खाऊ शकता. कधी आपल्याला दुसरं काही उपवासाचं बनवायला वेळ नाही भेटला तर पटकन एक दोन लाडू खाऊ शकता. तर हे बनवले वरईचं पीठ आहे ना, जे वरई आपण वाटून घेतली आहे तर ते भाजून झालेलं आहे चांगलं. आणि याचे लाडू आपण बनवून घरात ठेवले ना तर पटकन आपण उपवासाला खाऊ शकतो. तर तुम्ही असे लाडू करून पहा. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आता ही वेलची पावडर मी याच्यात टाकते. आणि हे मनुके मिक्स करून घ्यायचं.
आणि साखर टाकायची बारीक केलेली. गॅस मी बंद केलेला आहे. तर हे बघा मस्त असं आपलं भाजून झालेलं आहे. याच्यामध्ये वेलची पावडर, मनुके मिक्स केलेले आहेत आणि आता ही साखर मिक्स करून घ्यायची आहे. मी आता हे थोडं मिश्रण असल्यामुळे ना मी एक कढईतच मिक्स करत आहे. आणि हे उरलेलं जे तूप आहे ना ते पण आपण याच्यात घालून घ्यायचं आहे. हे बघा, म्हणजे लाडू पटकन ओळला जाईल. याला पाणी वगैरे काही लावायचं नाही आहे, तुपातच लाडू बनवायचा आहे. हे बघा, तर बघा असे छोटे छोटे आपण लाडू तयार करूया. हे बघा, तर एकदम असे मस्त गोल गरगरीत बघा झालेले आहे आणि पटकन होतात असे, जास्त तूप जरा असलं ना. हे बघा गरम आहे. तर आता याप्रमाणे मी बाकीचे लाडू करून घेते. बघा असे आपले लाडू तयार झालेले आहे एकदम मऊसूत. आता याच्यावरती मी बदामाचे तुकडे लावून घेणार आहे. हे बघा असे एक एक तुकडा लावणार आहे वरती बदामाचा. तर तुम्ही पिस्ता पण लावू शकता. हे पहा.